आज आपण बघणार आहोत रामायणातील सर्वात दुःखद प्रसंग, सीता हरण. मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की रावण मारीच्याकडे येऊन म्हणतो की तू माझी मदत केलीच पाहिजे, आणि त्यानंतर काय घडतं ते आजच्या भागात बघूया. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला तसा मला या कार्यामध्ये या परमपिता परमेश्वराचा आशीर्वाद मिळू दे. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन. बघूया आजचा भाग. मारीचाने रावणाला श्रीरामांच्या पराक्रमाची कथा सांगितली. त्याला स्वतःच्या हजार हत्तीच्या बळावर अभिमान होता आणि तो दंडकारण्यात ऋषींचे मांस खात फिरत होता. विश्वामित्रांना त्याच्यापासून भय वाटले. त्यांनी दशरथांकडे रामांना यज्ञ रक्षणासाठी पाठवण्याची विनंती केली. तेव्हा राम केवळ बालक होते. मारीचाने यज्ञवेदीकडे घमेंडीने धाव घेतली. त्याला देवतांपासून न मरण्याचे वरदान होते, पण रामांनी एक तीक्ष्ण बाण सोडला आणि मारीच शंभर योजने दूर समुद्रात पडला. शुद्धीवर आल्यावर तो लंकापुरीत गेला. रामांनी त्याच्या सहकार्यांचा नाश केला हे मारीचाला आठवलं आणि ते रावणाला त्याने सांगितलं. रावण मारीचाने रावणाला सावध केलं की सीतेचे हरण केल्यास लंकेचा विनाश होईल, त्याची सेना नष्ट होईल आणि तो आपल्या बंधूंसह यमलोकाला जाईल. परस्त्रीच्या संसर्गापेक्षा मोठे पाप नाही, म्हणून रावणाने आपल्या अंतःपुरातील स्त्रियांबरोबर सुखाने राज्य करावे असे मारीचाने सुचवले. मारीचाने रावणाला आपले अनुभव कथन केले की पुढे सुद्धा श्रीरामांनी त्याची एवढी दुर्दशा करूनही तो विरोध करत राहिला. एकदा मृगरूप धारण करून श्रीराम दंडकारण्यात आलेले असताना तो तिथे गेला. जवळ येताच रामांनी तीन टोकदार बाण सोडले, पण मारीचांना रामाच्या एकूणच बाणाचे फार भय होते आणि म्हणून तो भयभीतून पळाला. पर त्याचे दोन्ही साथीदार मारले गेले. आता त्याला सर्वत्र रामच दिसतात. जळी, स्थळी, पाषाणी सगळीकडे त्याला रामच दिसतात आणि ते त्याला यमराजा समान भासतात. त्याने रावणाला सांगितले की सारे म वन मला राममय वाटते, स्वप्नातही राम दिसतात, म्हणून रामांशी युद्ध अयोग्य आहे. शूर्पणखेच्या बदल्यासाठी खराने चढाई केली आणि रामांच्या हातून तो मारला गेला.
आता ह्याच्यामध्ये रामांचा काय दोष? मारीचाने रामांवरील सर्व चर्चा टाळून सहकार्य नाकारले. पण रावण तो रावणच. रावणाने मारीचाचे श्रीरामांविरुद्ध सल्ले ऐकले नाहीत. तो म्हणाला, राम मात्या पित्यांना सोडून वनात आला आहे, त्याने खराचा वध केला, त्याच्या पत्नीचे मी हरण नक्की करणार. रावणाने मारीचाला सुवर्णमय मृग बनून सीतेसमोर विचरण करण्याची आज्ञा दिली. सीतेला लोभवून तू रामांना दूर ने आणि तुझ्या स्वरात हा सीते हा लक्ष्मणा असे ओरड. सीता घाबरून लक्ष्मणाला पण पाठवेल. दोघेही दूर गेल्यावर मी सीतेचे हरण करीन आणि जर तू या गोष्टीसाठी नकार दिलास तर आत्ताच मी तुला इथे मृत्यूदंड देतो. मारीचाने कठोरपणे उत्तर दिले, निशाचरा, कोणत्या पापा पाप्याने तुला हा मार्ग दाखवला? हे केल्यास तू, मी, लंका आणि हे समस्त राक्षस साम्राज्य कोणीच जिवंत राहणार नाही. श्रीराम मला आणि तुला तर मारतीलच, पण समस्त राक्षस जातीचा मृत्यू निश्चित असेल. तुझ्या हातून मृत्यूपेक्षा रामाच्या हातून मृत्यू मला मान्य आहे. मी तुझा हितैषी आहे म्हणून तुला पापापासून थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, पण ज्यांचे आयुष्य संपते त्यांना हिताचे सल्ले आवडत नाही बरं का. रावण ऐकत नाही असं पाहून दुखी झालेल्या मारीचाने म्हटले, चला जाऊया. रावण म्हणाला, माझा आकाशगामी रथ तयार आहे, यावर चटकन बैस, तुझ्यासाठी एकच काम आहे. सीतेच्या मनात स्वतःविषयी लोभ उत्पन्न कर. दोघेही त्या रथावर बसून तात्काळ आश्रमाकडे निघाले. मार्गात अनेक वने, पर्वत, नद्या आणि नगर पाहत दोघांनी दंडकारण्यात प्रवेश केला आणि तिथे श्रीरामांचा आश्रम पाहिला. राक्षस मारीच मृगाचे रूप धारण करून श्रीरामांच्या आश्रमाच्या द्वारावर विचरण करू लागला. त्यावेळी त्याने अद्भुत रूप धारण केले होते. सीतेची दृष्टी पडू शकेल अशा स्थानी जाऊन तो मंद गतीने इकडे तिकडे फिरू लागला. सीता तिथे फुले खुडत होती. तिने अचानक त्या रत्नमयी मृगास पाहिले. बघून सीतेचे डोळे आश्चर्याने उत्फुल्ल झाले. तिने असा मृग पूर्वी कधीही पाहिला नव्हता. सुवर्णमय मृग पाहून सीता प्रसन्न झाली आणि राम लक्ष्मण यांना बोलावले. मृग पाहून लक्ष्मणाला संशय आला. ते म्हणाले, हा मारीच राक्षस आहे. रत्नमय मृग पृथ्वीवर कुठेही उपलब्ध नाही, ही माया आहे. परंतु सीतेने लक्ष्मणाला अडवून सांगितले, हा मृग सुंदर आहे, माझे मन मोहित झाले आहे, याला जिवंत पकडा. तो अंतःपुराची परत आपण जेव्हा जाऊ तेव्हा शोभा वाढवेल, आणि जर जिवंत नाही तर त्याचे सुंदर कातडे आहे, त्या त्याच्यासोबत मी रामांच्या बरोबर त्याच्यावर बसेन.
श्रीरामांचे मनही विस्मित झाले. ते म्हणाले, सीतेची इच्छा प्रबळ आहे. मृग मारीच असला तरी मी त्याचा वध करीन. त्याने नाहीतरी मुनींची हत्या केली आहे. लक्ष्मणा, तू जटायूसह सावध राहून सीतेचे रक्षण कर. राम मृगाला जिवंत किंवा मेलेला घेऊन येण्यास निघाले. लक्ष्मणाला आदेश देऊन श्रीराम तलवार धनुष्यबाण घेऊन मृगाच्या मागे निघाले. मृग कधी जवळ, कधी दूर, कधी घाबरलेला, कधी उड्या मारत, कधी अदृश्य होत त्याने श्रीरामांना आश्रमापासून दूर नेले. कुपित व थकलेले राम थोडा वेळ थांबले, पण तेवढ्यात तो मृग त्यांना पुन्हा सर्व हरणांच्या मध्ये दिसला, पण तो परत अदृश्य झाला. क्रोधित रामांनी बाण सोडला आणि तेवढ्यात मारीच जखमी होऊन पडला. मरणासन्न अवस्थेत त्याने रावणाला दिलेल्या वचनाला स्मरून हा सीते, हा लक्ष्मणा असे रामांच्या स्वरात मोठ्यांदा नाद केला व राक्षस रूप धारण केले. हे सगळे बघून रामांना लक्ष्मणाचे शब्द आठवले आणि सीतेची अतिशय चिंता वाटू लागली. मारीच मारल्या गेल्याचे त्यांना समजले, पण त्याच्या हाकांनी सीता आणि लक्ष्मणाची काय अवस्था होईल याचा विचार करून राम घाईने आश्रमाकडे निघाले. मारीचाच्या आर्त हाका सीता व लक्ष्मणाला ऐकू आल्या. सीता म्हणाली, हा रामांचा आवाज आहे, त्यांना वाचवण्यासाठी जा. लक्ष्मणाने रामांच्या आदेशाची आठवण करून मी जाणार नाही असे मातेला सांगितले. संतप्त सीता म्हणाली, तू रामांचा शत्रू आहेस, माझ्यावर अधिकार मिळवण्यासाठी तू थांबला आहेस. लक्ष्मण म्हणाले, वैदेही, कोणीही रामांना परास्त करू शकत नाही, ही राक्षसाची माया आहे. मी तुम्हाला एकटे सोडू शकत नाही. राम लवकरच परत येतील. सीतेचा क्रोध वाढला. ती म्हणाले, तू दुष्ट आहेस, मला प्राप्त करण्यासाठी तू आमच्यासोबत वनात आला आहेस किंवा नक्कीच तुला भरताने पाठवले असेल. हे सगळे ऐकून लक्ष्मण हात जोडून म्हणाले, देवी, तुम्ही पूजनीय आहात, माझ्या ठिकाणी तुम्ही माते समान आहात, पण आज तुमची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. मला आता हे ऐकवत नाही, मी रामांकडे जातो. सगळं ऐकून सीता रडत म्हणाली, रामाशिवाय मी जगणार नाही. लक्ष्मणाने तिला सांत्वना दिली, तिला प्रणाम केला आणि तो रामांच्या मागोमाग निघाला. इकडे लक्ष्मण निघून गेल्यावर रावणाला संधी मिळाली. तो संन्यासाचा वेश धारण करून सीतेच्या समीप गेला आणि विचारले, सुंदरी, तू कोण आहेस? पृथ्वी तलावर अशी रूपवती स्त्री मी पूर्वी कधीही पाहिलेली नाही. एवढे सुंदर रूप आणि या दुर्गम वनात निवास? तू वनात राहण्यासाठी नाहीस, तू तर राजमहालात, समृद्धशाली नगरात आणि उपवनात निवास केला पाहिजेस.
ब्राह्मण वेशाने तिथे आलेल्या रावणाला पाहून मैथिलीने अतिथी समजून त्याला बसायला आसन दिले आणि भोजनासाठी निमंत्रण देऊन म्हटले, ब्राह्मण, भोजन तयार आहे, ग्रहण करावे. पाय धुण्यासाठी तिकडे जल आहे. तिचे सगळे लक्ष श्रीराम आणि लक्ष्मण यांच्या परतण्याकडे लागलेले होते. ब्राह्मण वेशातील रावणाने विचारल्यावर सीता म्हणाली, मी जनकाची कन्या श्रीरामांची राणी सीता. बारा वर्षे दशरथांच्या महालात सुखाने राहिले. कैकईच्या वरासाठी चौदा वर्षाचा वनवास स्वीकारला. राम सत्यवादी, दाता, पराक्रमी आणि लक्ष्मणासह आम्ही तिघेही जण इथे वनात स्वबळावर राहत आहोत. आपण मुहूर्तभर थांबा, राम लवकरच येतील. आता आपण पण आपले नाव, गोत्र, कुळ इत्यादी सांगावे. रावणाने कठोरपणे उत्तर दिले, मी राक्षसराज रावण, ज्याचे नाव ऐकून तिन्ही लोके भयभीत होतात. तुला पाहून माझ्या अंतःपुरात असलेल्या स्त्रियांची मला कवडी मात्र किंमत वाटत नाही. तू इथून माझ्याबरोबर चल आणि माझी पट्टराणी बन. लंकापुरी ही चहूबाजूनी समुद्राद्वारे वेढली गेलेली आहे. माझ्या राजधानीत तुला सर्व सुख, आभूषणे, पाच हजार दासी नित्य तुझ्या सेवेत मिळतील. संतप्त सीता म्हणाली, राम पर्वतासमान विचारशील आहेत, मी केवळ त्यांचीच आहे. तुझ्यात आणि त्यांच्यात खूप मोठा फरक आहे. तू नुसती कोल्हेकुई करतो. तू कोल्हा आहे, मी सिंहीण आहे. तू मला स्पर्शही करू शकत नाही. राम आणि तुझ्यामध्ये असंच अंतर आहे जसं सोनं आणि शी शिशामध्ये असतं, चंदन आणि चिखलात अंतर असतं, हत्ती आणि बोक्यात अंतर असतं. माझे अपहरण करूनही तू मला पचवू शकणार नाही. रावणाने आपले कुळ, बळ, कर्म सांगत सीतेत भय निर्माण करण्याचा प्रयत्न केला. रावण संतप्त होऊन म्हणाला, मी कुबेराचा सावत्र भाऊ रावण, ज्याने कुबेराला परास्त करून लंका व पुष्पक विमान जिंकले. माझ्या भयाने इंद्र व देवता सुद्धा थरथर कापतात. समुद्रकिनारी माझी लंका नगरी मनोवांछित फलदायी वृक्षांनी, उद्यानांनी सुशोभित आहे. तू माझ्यासह तिथे सुखाने राहा, त्या मनुष्य रामाला विसर. सीता क्रोधित होऊन म्हणाली, तुझ्यासारख्या क्रूर राजाचे राक्षस राज न लवकरच नष्ट होईल. इंद्रपती शचीचे अपहरण शक्य आहे, पण रामपत्नी सीतेचे हरण करून कोणीही सुखी राहू शकत नाही. सीतेचे वचन ऐकून रावण क्रुद्ध होऊन विशाल रूप धारण करून म्हणाला, मी माझ्या दोन्ही हातांनी पृथ्वी सुद्धा उचलू शकतो. तुझ्यासाठी मीच पती म्हणून योग्य आहे.
तो राम खोटारडा मूर्ख आहे, माझ्यासह ये, मी तुझ्या मनाविरुद्ध कधीही वर्तन करणार नाही. अशाप्रमाणे सीतेला अप्रिय बोलून रावणाने तिला उचलून रथावर बसवले. सीता व्याकुळ होऊन राम, लक्ष्मण, हे राम, हे महाबाहो असे हाका मारू लागली. रावण तिला आकाशात घेऊन उडाला. ती विलाप करत जे समोर दिसेल वृक्ष, पाणी, नद्यांना म्हणाली, तुम्ही सगळेजण माझ्या रामांना सांगा की रावण माझा हरण करून घेऊन जातो आहे. तेवढ्यात तिने जटायूला पाहिले आणि क्रंदन करत म्हणाली, जटायू, राक्षस माझे हरण करतोय, राम लक्ष्मणांना माझा निरोप सांगा. जटायू त्यावेळी झोपलेले होते. त्यांनी सीतेची ती करुण हाक ऐकली आणि तात्काळ सीतेला आणि रावणाला पाहिले. ते म्हणाले, दशमुख रावण, तू असे निंद्य कर्म करता कामा नये. ज्याप्रमाणे परपुरुषाच्या स्पर्शापासून आपल्या स्त्रीचे रक्षण केले जाते, त्याच प्रकारे दुसऱ्याच्या स्त्रियांचेही रक्षण केले पाहिजे. जर श्रीराम तुझ्या राज्यात अथवा नगरात काही अपराध करत नाहीत तर तू त्यांचा अपराध कसा करीत आहे? तू तात्काळच सीतेला सोडून दे. माझ्या डोळ्या देखत तू सीतेचे बलपूर्वक अपहरण करू शकत नाहीस. रावणा, जर शूरवीर असशील तर युद्ध कर. हा होता आजचा भाग. आजच्या भागाचा प्रश्न बघूया. गुरुचे अध्यात्मातील स्थान काय? गुरु आध्यात्मिक मार्गदर्शक आहे जो साधकाला अज्ञानातून ज्ञानाकडे नेतो. गुरु आत्मशा साक्षात्कार आणि ईश्वराचे तत्व समजावतो. त्याच्या मार्गदर्शनाने साधक योग, ध्यान आणि भक्तीच्या मार्गावर चालतो. गुरुची भक्ती आणि आज्ञापालन केल्याने साधकाला मोक्ष आणि शांती मिळते. आता बघूया आजचा प्रश्न. आजचा प्रश्न आहे, भक्तियोग म्हणजे काय? आपण सर्वांकडनं उत्तर अपेक्षित आहे. कमेंट सेक्शनमध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. एपिसोड कसा वाटला ते पण सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. पुढच्या भागात आपण बघणार आहोत की राम लक्ष्मण जेव्हा तो मृग त्यांना कळतं की हा मायावी आहे, परत आल्यानंतर त्यांना काय बघायला मिळतं? श्रीराम जय राम जय जय राम.